माझी आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी आंदोलन थांबवावं. येत्या पाच सहा तासापासून शांततेत आंदोलन चाललेलं आहे, इथे शांततेत चाललेलं आंदोलन, याला उगाच गालबोट लागता कामा नये. माझी आपल्याला पुन्हा विनंती आहे की आपल्याला जे अपेक्षित आहे, नाही नाही मी जातो बरोबर आहे, तुम्हाला मला माहित आहे, मी जातो. मी मी शासन म्हणून आपल्याशी बोलायला या ठिकाणी आलेलो आहे, मी या ठिकाणी आलेलो आहे. मला वाटतं आपण संयम ठेवावा, आपण आंदोलन थांबवावं. आपण ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. आरोपीवर कडक कारवाई या ठिकाणी होण्याच्या बाबतीत सर्व मनामध्ये शंका ठेवण्यात आहे. बाबा आता कुठल्या शांतता घेतात, वेगळे वळण लावू नका, आंदोलनाला वेगळे वळण लावू नका, नका, शांतता ठेवा. आम्ही बोलतोय तुमच्याशी, आम्ही बोलतोय ना, आपण बोलतोय. आता करू करू नका.
भिजलं तर भिजलं. अजून आंदोलन चालूच आहे, आंदोलन काही कमी होत नाहीये, कारण भर पाऊस येतोय बाहेर. बघा पाऊस आलाय, पावसामध्ये सुद्धा आंदोलन कमी होत नाहीये. की तैनात इथे आहे जी, आणि आंदोलकांचं गर्दी काही कमी होत नाहीये. भरपूर मोठा पाऊस येतोय, पावसाचं काही लोकांना घेणं देणं नाहीये, पण आपण आंदोलन करूच या, जे काही असेल ते. बघू शकता तुम्ही, भर पावसामध्ये छत्री घेऊन सुद्धा उभे आहेत अनेक आंदोलक. आणि आंदोलक आम्ही सरणार नाहीये, जे काय व्हायचं ते होऊ द्या, पण आपण सरणार नाहीये. अशा पद्धतीनं आंदोलन चालू आहे, खूप छान पद्धतीने आंदोलन चालू आहे आणि असंच आंदोलन आक्रमक झालेलं आहे आणि याला माझा पूर्णपणे पाठिंबा आहे, कारण जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य नाही होत तोपर्यंत असंच आंदोलन होत राहायला पाहिजे. कारण आरोपी जो नराधम आहे त्याला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे, असं एकाच नाही म्हणत तर बाकी सगळे बदलापूरकर म्हणत असतात. बघू शकता बाहेर भरपूर मोठा पाऊस येतोय आणि तरी सुद्धा आंदोलन खूप मोठ्या पद्धतीने चालू आहे.